जळगाव जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीत वेगवेगळी लढत दिल्यानंतर आता भाजपा शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट जळगाव महानगरपालिकेत सोबत लढणार असल्याचे चित्र दिसत आहे. भाजपा शिवसेना बैठक झाली असून राष्ट्रवादीसोबत बैठक करून लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. ADHIKAR AAMCHA news network, जळगाव.
प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. काय ठरलं नेमकं बैठकीत?
आमची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची बैठक आत्ता संपली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यासोबत युती करण्याचा हा आमचा सामूहिक निर्णय झाला आहे. तो गुलाब बोनी पण घोषित केलेला आहे. आता अजून आमची राष्ट्रवादी सोबत बैठक झाल्यानंतर त्यांचा काय निर्णय होतो तो देखील आम्ही सामूहिक तोही कळवण्यात येईल.
दादा, याच्यात असा विषय होता की शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट, दोघांनी सांगितलं होतं की आम्हाला जर सन्मानजनक जागा नाही मिळाल्या तर आम्ही स्वतंत्र लढवू. दोघांची समजूत घालण्यात आपल्याला यश आलंय का?
तर शिवसेनेसोबत तर आमचं जुनं अलायन्स असल्यामुळे तिथं लवकर जुळलं. राष्ट्रवादीसोबत पण आमचा प्रयत्न असेल, त्यांचं सगळ्यांचा सन्मान राखण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टी कायम करत आली आहे, करत राहील, हा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि त्यांचा तो सन्मानजनक तोडगा कसा काढता येईल तो देखील आज उद्यामध्ये बैठक जर झाली तर तो देखील कसा काढता येईल त्याच्यावर आमचा प्रयत्न असणार आहे.
जागा वाटपाचं काही सूत्र ठरतंय का आपल्याला?
अजून जोपर्यंत राष्ट्रवादीचं संपत नाही तोपर्यंत जागा किती घ्यायची याच्यावर एकमत करणं आता तरी मला असं वाटतं की योग्य होणार नाही. त्यामध्ये गिरीश भाऊ आणि गुलाब भाऊ यांनी सगळ्यांनी असं ठरलं की पहिले आता आपली युती करायची ही घोषणा करायची आणि नंतर राष्ट्रवादी सोबत बैठक झाल्यानंतर स्थानिक आमदार राजू मामा असतील, जिल्हा अध्यक्ष, सगळे प्रमुख लोक म्हणजे भाजपाकडनं, राष्ट्रवादीकडनं गुलाब भाऊ असतील, चंद्रकांतजी साहेब असतील, सगळेच जण, सोनवणे साहेब, सगळेच जण याच्यावर हे निर्णय अधिकृत तेही त्यांच्याकडनं घोषणा करतील.
दादा, आज राज्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अधिकृतपणे युतीची घोषणा केली, कसं वाटतं?
शुभेच्छा त्यांना.